हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Blind. ब्लाइंडचा मराठीत अर्थ आंधळा, अंध, खिडकीचा पडदा, पट्टा, अविचारी, विवेकशून्यपणे, अनभिज्ञ, अजाण, आंधळा करणे, अंधत्व आणणे किंवा अंधारी येणे होत आहे. ब्लाइंडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She went blind after a minor fever at the age of 9. दुसरा वाक्य आहे, She was blind to her husband's faults. तिसरा वाक्य आहे, She saw a shadowy figure through the blind. चौथा वाक्य आहे, He seems to have a blind faith in his boss.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.